आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. अहिल्यानगर शहरातील माणिक चौकातील अनधिकृत अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी ठाकरे शिवसेना पक्षाचे विशाल वालकर हे महानगरपालिकेसमोर आमरण उपोषणाला बसलेत. महानगरपालिकेमार्फत शहरामध्ये विविध ठिकाणी रस्त्याची आणि ड्रेनेजची कामं सुरू आहेत. एकमुखी दत्त मंदिर चौक, सोपानराव वडेवाला समोर माणिक चौक ते आशा टॉकीज चौक आणि कापड बाजार येथे सुरू असलेल्या ड्रेनेज लाईन आणि काँक्रिटीकरणाच्या कामात काही ओटे आणि पत्राशेड अडथळा निर्माण करतायत. संबंधित व्यक्तीनं महानगरपालिकेच्या नगर रचना विभागाची कोणतीही परवानगी न घेता हे बेकायदेशीर बांधकाम करून गाळे बांधलेत. तर महानगरपालिकेच्या जागेत दहा फुटाचा ओटा आणि पत्र्याची शेड उभारून मोठं अतिक्रमण केलंय. हे अतिक्रमण तात्काळ हटवावं अशी मागणी वालकर यांनी केली आहे.
माणिक चौक येथील रस्त्याचं रोड कॉन्क्रीटीकरणाचं काम चालू आहे. त्या कामाच्या संदर्भात रस्त्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर करणं, ठेकेदाराला दूर करून देणं हे महापालिका प्रशासनाचं काम आहे. त्या संदर्भामध्ये त्या रस्त्याला मराठा सायकलच्या समोर, सोपानराव वडापावच्या समोर एक दहा फूट बाय वीस फुटाचा वटा करून त्याला पत्र्याची शेड टाकून महानगरपालिकेचा लाईटीचा खांब हात ओढून त्या ठिकाणी अतिक्रमण केलेले होते. आज त्या अतिक्रमणाला वर्ष झालं. मी वेळोवेळी तक्रार दाखल केलेली होती. त्या संदर्भामध्ये मी उपोषणाला बसायचा मी अर्ज सुद्धा दिला होता. महानगरपालिकेने त्या संदर्भामध्ये नगर रचनाचा अभिप्राय घेतो आणि मग कारवाई करतो म्हणून सांगितले. त्यांना अभिप्राय सुद्धा प्राप्त झाला नगर रचना विभागाकडनं, तरी देखील कारवाई झालेली नाहीये. त्या संदर्भात मी महानगरपालिकेच्या आवारामध्ये उपोषणाला बसलेलो. जोपर्यंत अतिक्रमण काढत नाही, जोपर्यंत वटे काढत नाही, त्या वट्याच्या खाली जुनी गटार लाईन गेलेली आहे. जर काम करता येतं तर व्यवस्थित काम झालं पाहिजे सगळं. तिथे गटारी, जुन्या गटारी ते बुजले आहेत का नाही, तिथून पाणी वाहत आहे का नाही, हे सगळं पाहणं काम प्रशासनाचं आहे. नुसतं ठेकेदारांनी येतोय आणि काम करतोय, आम्हाला ठेकेदाराचा विरोध नाही. प्रशासनाचं काम आहे की जुन्या गटारी कुठून गेलेल्या आहेत, त्याला तिथून पाण्याला वहिवाट आहे का नाही, तिथून पाणी चाललंय का नाही, या संदर्भातलं पाण्याचं काम हे महापालिकेच्या प्रशासनाचं आहे. आणि मी वेळोवेळी प्रभाग समिती दोनला या संदर्भात तक्रारी दाखल केलेले आहेत. परवा सुद्धा डांगे गल्लीतून येणाऱ्या गटारीची लाईन चार फूट खाली आहे, ती इकडच्या चौकामध्ये जिथं काम चालू आहे तिथं त्या ठेकेदारांनी दोन फुटावर लाईन टाकली. आता मला सांगा, चार फुटाच्या गटारीतून दोन फुटावर पाणी फक्त वरच्यावर वाहील, ते तर गाळ तसंच राहील खाली सगळा. तिथल्या नागरिकांनी सुद्धा तक्रार दाखल केली होती.
हे सगळं प्रशासनाचं सगळं कारभार चुकीचं चाललेलं आहे. प्रभाग समिती दोनचा लक्ष नाही. प्रभाग समितीच्या दोनच्या अधिकाऱ्याला वाटतं माझ्यावर खूप मोठा लोड दिलेला आहे महापालिकेने, त्याच्यामुळे तो कुठल्याही गोष्टीवर लक्ष देत नाही. ऑफिसमध्ये येऊन बसणे, प्रभागात काय चाललंय काय नाही जरा बघा ना जरा. प्रभाग समितीचे दोनचे तुम्ही अधिकारी आहात, आणली गेली अतिक्रमणावरती कारवाई चालू आहे, तर तुम्ही हे ही कारवाई का करता? बरं बाकीचे सगळ्यांचं तुम्ही वोटे काढलेत, मग हेच वोटा का ठेवलंय? याच्या मागे सुद्धा बघणं गरजेचं आहे ना की का ठेवलंय. यांची काय मिली भगत आहे का प्रशासन दोन वाल्यांची, अतिक्रमण विभागाची, कोणाची का महापालिकेच्या लोकांची? हे पण बघण्याचं काम गरजे गरजेचं आहे ना.
नियोजन शून्य आणि भ्रष्ट कारभार चालला असं वाटतं.
शंभर टक्के भ्रष्ट कारभार आहे. प्रभाग सी प्रभाग समितीतील दोनच्या अधिकाऱ्यांना मिली भगत शिवाय ते करू शकत नाही. पण आतापर्यंत वेळोवेळी तक्रार दिलेली आहे. वास्तविक ती जे गाळे बांधले त्यालाच ऑलरेडी कोर्टाचा स्टे होता, ते बांधूच दिले नव्हते पाहिजे, त्यावेळेस पासून तक्रार दाखल होती. बरं बांधले ते कोर्टात वाद चालू आहे, पण तुम्ही बाहेर जे रस्त्यावर ओटा टाकलेले आहे, आता रस्ता रुंदी करण्याचं कॉन्क्रीट करण्याचं काम चालू आहे, तर प्रशासनाचं काम आहे ते अतिक्रमण काढून देणं त्या ठेकेदाराला. बाकी
कोणत्या भूमिकेचं तुम्ही आंदोलन करताय? शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून का तुम्ही पीडित आहात काय?
हे बघा, मी पीडित म्हणजे मी एक सामान्य नागरिक म्हणून पण काम करतोय आणि शिवसेनेच्या वतीने पण काम करतोय. असं नाही की तिथं तक्रार आहे, रस्ता अरुंद झालेला आहे, वास्तविक ती मिरवणूक मार्ग आहे, याचं काम त्यांनी पाहणं गरजेचं होतं की मिरवणूक मार्गाने असे काय अतिक्रमण पाहिजे नाही.
जोपर्यंत हे अतिक्रमण पूर्णपणे हटवलं जात नाही तोपर्यंत उपोषणावरून उठणार नाही, अशी भूमिका विशाल वालकर यांनी घेतली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.